नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. नगरसेवक सुनील त्रिंबके व साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बालकांसाठी समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं असून 20 मे ते 30 मे या कालावधीमध्ये सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत या समर कॅम्प आयोजन करण्यात आलं आहे. माजी नगरसेवक सुनील त्रिंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून संदेशनगर साई मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती तसेच वर्षभर वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच उपक्रमामधील प्रमुख उपक्रम म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी समर कॅम्पचं आयोजन. समर कॅम्पमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी निबंध लेखन, कविता लेखन, कविता वाचन तसेच योगासन, प्राणायाम याबद्दलची माहिती दिली जाणार आहे. शिबिरामध्ये भाग घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे 9370790712 यांच्यासह सुनील मोहिते 8087011098, गौरी दडगे 7499189343, ऐश्वर्या वंगा 9309713571, योगिता मोहिते, रेश्मा पावणे यांच्याशी संपर्क साधावा. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.